लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने एकशे पंच्याण्णव लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. या यादीमध्ये अनेक इंटरेस्टिंग नाव आहेत. त्यातलंच एक नाव आहे हैदराबाद लोकसभा मतदारसंघातील. हैदराबाद लोकसभा मतदारसंघातून एमआयएमचे असदुद्दीन ओवेसी हे खासदार आहेत आणि गेल्या तीन पिढ्यांपासून हा मतदारसंघ ओवेसी घराण्याच्या ताब्यात आहे. मात्र यावेळी भाजपने एक तगडा उमेदवार ओवेसींच्या विरोधात दिल्याच्या चर्चा आहे. त्यामुळे हा उमेदवार नेमका कोण आहे? भाजपकडून दिलेल्या या महिला उमेदवाराकडून ओवेसींचा गेम होणार का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. तर सुरुवातीलाच हैदराबाद ओवेसींचा गड कसा झाला हे पाहूया. हैदराबाद संस्थानात एकोणीसशे सव्वीस मध्ये मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमिनी एम I am याची स्थापना झाली. हैदराबादचे नवाब बहादूर यारजंग यांची एकोणीसशे अडतीस मध्ये अध्यक्ष म्हणून निवड झाली. मात्र या पक्षाची कामं सुरुवातीला धर्मांधतेला आणि मुस्लिम वर्चस्ववादाला बळ देणारी होती असा आरोप होतो. कासिम रझवी, ज्याने रझाकारांचं नेतृत्व केलं होतं, ज्यांनी हैदराबाद मुश्किती आंदोलनात लढणाऱ्या जनतेवर अत्याचार केला होता, तो देखील या पक्षाचा अध्यक्ष झाला होता. त्याने एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये पक्षाचं नेतृत्व केलं. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये ब्रिटिश निघून गेल्यानंतर हैदराबादच्या निजामाने एमआयएमच्या पाठिंब्याने हैदराबादला भारतात समाविष्ट करण्याच्या योजनेला जोरदार विरोध करण्यास सुरुवात केली. मात्र भारत सरकारच्या स्ट्रॉंग भूमिकेसमोर त्याची डाळ शिजली नाही. रझाकारांना ठेचून रझवीला तुरुंगात टाकण्यात आलं. एमआयएमचे हैदराबादतील मुख्यालय दार उ सलाम जप्त झालं. सोबतच या पक्षावर बंदी देखील घालण्यात आली. मात्र त्यानंतर असदुद्दीन ओवेसींचे आजोबा अब्दुल वाहेद ओवेसी यांनी हैदराबाद राज्याच्या विलिनीकरणानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये निजामाऐवजी भारतीय प्रजासत्ताकाशी निष्ठेची शपथ घेऊन एमआयएमची ए I am I am मध्ये पुनर्रचना केली. त्यानंतर ए I am I am ला निवडणुकीत यश मिळायला सुरुवात झाली ती एकोणीसशे साठ मध्ये. ए I am I am ने एकोणीसशे साठ मध्ये हैदराबाद महानगरपालिकेची निवडणूक लढवली आणि दलितांसाठी राखीव असलेल्या एका जागेसह एकोणीस जागा जिंकल्या. एकोणीसशे बासष्ट मध्ये ए I am I am ने पहिली विधानसभा निवडणूक जिंकली, जेव्हा ओवेसींचे वडील सलाहुद्दीन हैदराबादमधील पाथेरगट्टी मतदारसंघातून निवडून आले. त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर सलाहुद्दीन ओवेसी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये ए I am I एमचे अध्यक्ष बनले आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हैदराबादमधून लोकसभेवर निवडून आले. त्यानंतर असदुद्दीन ओवेसी यांनी दोन हजार चार पर्यंत जागा जिंकली आणि तेव्हापासून थोडक्यात हैदराबाद लोकसभा सीट एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून एक हाती ओवेसींच्या ताब्यात आहे. मोठ्या प्रमाणात झालेलं धार्मिक ध्रुवीकरण आणि मुस्लिम मतदारांची मोठी संख्या ही हैदराबादला ए I am I एमचा गड बनवतात.
आणि याच गडाला सुरुंग लावण्यासाठी भाजपकडून गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू असल्याचे दिसतंय. सध्या हैदराबाद लोकसभेच्या अंतर्गत जे सात विधानसभा मतदारसंघ येतात त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे भाजपच्या ताब्यात आहेत. तर गोशाला या मतदारसंघातून वादग्रस्त भाजपचे नेते टी राजा हे आमदार आहेत. मात्र इतर सर्व जागांवर गेल्या काही दिवसात भाजप एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून समोर आला आहे आणि ही सर्व मतं एकत्रित करण्यासाठी यावेळी भाजपने आपला उमेदवार देखील बदललाय. भारतीय जनता पार्टीने डॉक्टर माधवी लता कोम्पेला यांना हैदराबादमधून उमेदवारी दिली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने डॉक्टर भगवंत राव यांना या जागेवरून उमेदवारी दिली होती. दोन हजार एकोणीस मध्ये राव दुसऱ्या क्रमांकावर होते. ते ओवेसी यांच्याकडून दोन लाख ब्याऐंशी हजार एकशे शहाऐंशी मतांनी पराभूत झाले. त्यांना सुमारे सव्वीस टक्के मते मिळाली, तर ओवेसी यांना अठ्ठावन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के मते मिळाली. मात्र यावेळी पक्षाने एकोणपन्नास वर्षीय माधवी लता यांच्या रूपाने ओवेसींसमोर हिंदुत्ववादी चेहरा उभा केलाय. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोण आहेत या माधवी लता कोम्पेला? विरिंची रुग्णालयाच्या अध्यक्षा डॉक्टर माधवी लता या कधीही सक्रिय राजकारणी नव्हत्या. सोबतच त्या कोणत्याही राजकीय कुटुंबातून येत नाहीत. माधवी लता या एक बिझनेस वुमन असण्यासोबतच भरतनाट्यम डान्सर देखील आहेत. त्या एनसीसी कॅडेट देखील राहिल्यात. माधवी लता यांना हैदराबादच्या निजाम कॉलेजमधून बॅचलर डिग्री आणि कोटी महाविद्यालयातून राज्यशास्त्र पदव्युत्तर पदवी घेतली आहे. इंटरेस्टिंग म्हणजे माधवी लता यांचं तिकीट निश्चित झाल्यानंतर हैदराबाद लोकसभा जागेवर तिहेरी तलाकाच्या विरोधात प्रचार करणारी महिला आणि त्रिपाल तलाकाचे समर्थन करणारे ए I am I एमचे प्रमुख ओवेसी अशी लढत होणार आहे. माधवी लता या तिहेरी तलाकाविरोधात प्रचारासाठी ओळखल्या जातात. त्यामुळे त्या अनेक मुस्लिम महिलांच्या गटांशी देखील संबंधित आहेत. ओवेसींचा गड असलेल्या जुन्या हैदराबाद शहरातील भागात तिहेरी तलाकाच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी त्यांना अनेकदा बोलावलं जातं. माधवी लता यांनी असहाय्य मुस्लिम महिलांसाठी एक छोटासा निधी देखील तयार केला. त्या एक गोशाळा देखील चालवतात. हिंदुत्व आणि भारतीय संस्कृती या विषयांवर चर्चा करण्यासाठी त्या नियमितपणे शाळा आणि महाविद्यालयांना भेट देतात. सोबतच गेल्या दोन दशकांपासून त्या Vishwanath foundation, Lopamudra charitable trust आणि लथामा फाउंडेशनच्या विश्वस्त आहेत. त्यामुळे हिंदुत्ववादी मत आणि मुस्लिम महिलांचं मतदान यावर भाजपाची यावेळी मदार असणार आहे. भाजपने उत्तर प्रदेशातील मुस्लिम बहुसंख्य असलेली देवबंदीची सीट अशीच जिंकली होती. त्यामुळे हेच कॉम्बिनेशन हैदराबादमधील रिपीट करण्याचा भाजपचा प्लॅन असणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या दशकात तेलंगणात भाजपच्या मतांची टक्केवारी वाढलेली आहे.
दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या मतांची टक्केवारी साठ टक्के होती. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत हे प्रमाण पंधरा टक्क्यापर्यंत पोहोचले. त्यामुळे भाजपच्या या हिंदुत्ववादी डॉक्टर ओवेसींचा गड भेदणार का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अशाच नवनवीन राजकीय अपडेटसाठी आमच्या InfoWari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.